कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्षपदी चांदेकसारे येथील शंकरराव गैनाजी चव्हाण यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार संपन्न. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्षपदी चांदेकसारे येथील शंकरराव गैनाजी चव्हाण यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल चांदेकसारे येथील सर्व ग्रामस्थ चांदेकसारे यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सरपंच किरण होन, उपसरपंच सचिन होन, माजी संचालक आनंदराव चव्हाण, माजी सरपंच जयदत्त होन, ग्रामपंचायत सदस्य बबलू शेख, मनोज होन, माजी उपसरपंच रवी खरात, अरुण खरात, अर्जुन होन, मनोहर होन, रावसाहेब होन, दत्तात्रय होन, पोपटराव होन, द्वारकानाथ होन, कल्याण सर, गौतम बँकेचे संचालक शरद होन, राजू खरात, डॉक्टर प्रसाद होन, गणेश होन, विलास चव्हाण, जालिंदर होन, रवी होन, अर्जुन बोरावके, हिरामन त्रिभुवन, सुनील होन, निळकंठ मनराज होन, अमोल लोखंडे, भास्कर जगताप, दौलत राजगुरू, सुधाकर शिवाजी होन, ग्रामविकास अधिकारी भैरवनाथ नाडेकर, पोपट आल्हाट आदी ग्रामस्थ या प्रसंगी उपस्थित होते. माजी आमदार अशोकदादा काळे व आमदार आशुतोष काळे यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.